मी हरिश्चंद्र बाबूराव सुडे. तर माझं वय बहात्तर आहे चालू, आणि गेली <clears throat> माझ्या तीस चाळीस वर्षाच्या जीवन प्रवासामध्ये मला चांगले जे सहकारी भेटले, काही मित्रमंडळ भेटले, त्यापैकी गुलाबराव पाटील एक माझे जुने सहकारी आहेत आणि त्यांचे ववन भेट झाली आणि मग त्यांनी म्हटले Gee tv channel सुरू केलेलं आहे, तर मुलाखत घ्यायची. तर म्हटलं काय हरकत नाही, आपण करूया. तर मी त्यांचं पहिल्यांदा आमचे चॅनल मुलाखतीसाठी निवड केली, त्याबद्दल गुलाबराव पाटील यांचे मी हार्दिक हार्दिक आभार मानतो आणि या कॅम्पसमध्ये त्यांचं हार्दिक स्वागत करतो. तर या निमित्तानं नवीन वर्षाच्या जी टी व्हीच्या दर्शकांसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर <clears throat> ग्रामीण श्रमिक प्रतिष्ठान ही संस्था गेली चाळीस वर्षापूर्वी मी स्थापन केली. स्थापन करण्यामागची भूमिका अशी होती की मी एकोणीसशे एकोणसत्तर साली गांधी जन्मशताब्दी आम्ही साजरी केली. तर त्यावेळेला स्पृश्य अस्पृश्यता जास्त होती, पाणीवरून वाढलं जायचं, मागासवर्गीय लोकांना मंदिरात प्रवेश नव्हता, ते मला खटकायचं. आणि त्यावेळेला मग आम्ही काय केलं की गांधी जन्मशताब्दीनिमित्त ग्रामसफाई करायची, सहभोजन करायचं, मुलांनी सगळं आपल्या आपल्या भाजी भाकरी बांधे आणायचं, गोपाळकाला करायचा, शाळेने वरण अजून एक्स एक्स्ट्रा वरण भात केलं म्हणजे कमी पडायला नको कुणाला, असं करून आम्ही गांधी जयंती पहिला कार्यक्रम केला. आणि दुसरा कार्यक्रम असं की एक तारखेला रात्री हा कार्यक्रम झाला आणि एक तारखेला रात्री दहा दहा मुलाचे ग्रुप करून शिरोअनपाळ हे गाव पूर्ण झाडून काढायचं, ग्रामसफाई करायची, असा नियोजन केलं. आणि चार ते सहा सफाई केली, सहा ते सात सर्वांनी फ्रेश होऊन आल्यानंतर प्रभात फेरी निघाली आणि प्रभात फेरीचं सभेत रूपांतर झालं. आणि त्यानिमित्तानं अनेक मुलांनी बोलताना कोणी वैमानिक होणार, कोणी मिलिटरीत जाणार, कोणी डॉक्टर होणार, कोणी इंजिनियर होणार असं बोलून गेले. मी बोलून गेलो की त्यावेळेला मी हिंद स्वराज पुस्तक वाचलं होतं आणि गांधीजींनी स्वातंत्र्य मिळण्यापूर्वी ते पुस्तक लिहिलं होतं की देशातलं शिक्षण कसं असेल, देशातलं विकासाची नीती काय असेल. तर त्याचे दोन मुद्दे सांगतो तुम्हाला की शिक्षण कसं असावं की शिकत शिकत काम करा आणि काम करत करत शिका. हे जर शिक्षण आतापर्यंत राहिलं असतं तर आता जे आपल्याला बाहेर कोयता गँग दिसतात, सुशील बेकार गुन्हेगारी वाढलेली आहे, ह्याचं मूळ कारण आपल्या शिक्षण पद्धतीमध्ये आहे. इंग्रजांना टेबल सांभाळायला क्लार्क पाहिजे होते आणि तेच शिक्षण चालू आहे. शिकला की प्रत्येकजण नोकरी मागतो आणि नोकऱ्या काही सगळ्यांना मिळू शकत नाही, त्यामुळे ही गुन्हेगारी वाढली. हाताला काम आणि डोक्याला विचार नसलं की माणूस सैतान वृत्तीकडे वाढतो. एखादा माणूस तरुण युवा मुलगा कोयता घेऊन जातो हॉटेलमध्ये, गल्ल्यावर म्हणतो पैसे द्या, काहीतरी नाही होय म्हटलं की त्याला कोयत्याने मारतो आणि गुल्ल्यातले पैसे घेऊन जातो. हे कशाचं लक्षण आहे? तर हे आपल्या शिक्षणात मूळ आहे. त्याला जर रोजगार मिळाला असता, त्याच्या हाताला काम, डोक्याला विचार असता, तर ह्या वृत्तीकडे वळला नसता. म्हणून मी त्यावेळेला संकल्प केला की मी आयुष्यभर गांधीच्या तत्वाप्रमाणे, तर खेडेगाव हा विकासाचा केंद्रबिंदू आहे. देशाची विकास नीती कशी असावी, तर विकासाचा केंद्रबिंदू खेडेगाव असावा. ते जर राहिलं असतं तर आज शहरामध्ये कचरा कुठं टाकावा ह्याच्यावरून भांडणं असतं, बघतो आपण. म्हणून मी त्यावेळेस हे वाचल्यानंतर संकल्प केला की मी आयुष्यात नोकरी करणार नाही आणि गांधीच्या स्वप्नातला भारत निर्माण करण्यासाठी मी जीवन जगणार असं बोलून गेलो. आणि मी स्वतःचे कपडे घेऊ शकत नाही, कारण माझी आई लहानपणी वारली. अनेक लोकांनी मला शिकायला मदत केली. आणि मग ते बोललेलं ऐकून दहावीची परीक्षा झाल्यावर एका शिक्षकाने मला सांगितलं, लय मोठं मोठं बोलला तर तू खरंच काम करणार आहे का? तर मग मी बोलून गेलो की हो करणार आहे मी. तर तू डोळे सरांना जाऊन भेट आणि सांग म्हणले. मग मी त्यांना जाऊन भेटलो, सर मी असा असा संकल्प केलेला आहे आणि मी आयुष्यात नोकरी करणार नाही आणि मला गांधीच्या तत्त्वज्ञानाप्रमाणे जे जमेल ते काम करत करत जगायचं आहे. तर ते म्हणले ठीक आहे. म्हणले मग असं का करावं वाटतं? त्यांना सगळी हिस्ट्री सांगितलं. त्यांनी मला कमवा आणि शिकावी निमित्त संधी दिली आणि शेवटच्या वर्षात मला त्यांनी बाबा आमटेंच्याकडे पाठवलं. काहीतरी काम करायचं म्हणतो पण काय करायचं, तर कामाची दिशा तुला तिथं मिळेल. तिथे गेलो मी, दहा दिवस राहिलो आणि मग लक्षात आलं की चांगलं काम केलं लोक मदत करतात. तिथं तर खूप तुफान काम आहे, आनंदवनचं काम आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि तिथून मला प्रेरणा मिळाली आणि मी बी ए झाल्यानंतर पुण्याला गेलो. पुण्यामध्ये मग एक विषय राहिला होता, म्हणून मी यदुनाथ थत्ते मा माझे गुरु या कामातले बाबा आमटेंच्याकडे भेटले होते. त्यांनी मला सुचवलं तू डी एड कर. मग मग मी डी एड करून शिक्षकाची नोकरी धरली आणि नोकरी करताना मी झोपडपट्टीत राहून तिथल्या मुलांसाठी संस्कार वर्ग चालवायचो. का तर आता माझा पोट्या पाण्याचा प्रश्न मिटलेला आहे, तर मी समाजासाठी काय करणार, वंचित कुठला, म्हणून मी तिथं संस्कार वर्ग चालवायचो. तिथे एक सहा महिने चालवल्यानंतर मला एक कॉन्फिडन्स आला आणि तिथं सगळे झोपडपट्टीमध्ये जाणार राहणारे जे लोक होते सगळे बीड, परभणी, नांदेड, उस्मानाबाद, लातूर, दु बहात्तरच्या दुष्काळामध्ये केवळ पोट भरण्यासाठी शहरात गेले. मग मी म्हटलं बाबा गांधीजी म्हणायचे खेड्याकडे चला, मग आपण खेड्याकडे जाऊ. आणि मग मी तिथं नोकरी सोडून द्यायचा निर्णय घेतला आणि त्याच वेळा मी पुणे अंधजन मंडळ हडपसर इथं राहत होतो आणि तिथलं मी सगळं बघितलं होतं की एक एक मुलगा काही कोणी चार संस्था फिरून आला होता, कोणी पाच संस्था फिरून आला होता, कोणी दहा संस्था फिरून आला होता. असं का फिरावं लागतं? तर आईवडील आहे तर अंध अपंगाचं घरात स्वागत होतं आणि अंध अपंगाच्या नंतर आईवडिलाच्या नंतर जर तो घरी गेला तर ते लगेच भांडे आपल्या सुरू होतात. दहा जणांना बसून खावं, एकट्यानं कमवावं, कसं भागत म्हणलं की तो निघून जातो. मग काय करणार, कुठेतरी रेल्वे फिरणार.
किंवा मग कुठल्या तर संस्थेत जाऊन राहणार, कारण अन्न वस्त्र निवारा गरजा कशा भागणार, मग असं फिरत राहतात. म्हणून मी ठरवलं त्यावेळेला की आपण एक स्वाधार केंद्र निर्माण करू, जिथं तंत्र, कौशल्य आणि आत्मविश्वास मिळेल, ज्याच्यामुळे रोजगार निर्माण होईल आणि आपल्याला स्वकष्टावर सन्मानाने जीवन प्रवास करता येईल. मग मी माझ्यासोबतच्या अंध मुलांना सांगितलं की आपण एक स्वाधार केंद्र निर्माण करूया. आणि त्यात एक अंध मुलगा सुईद्वारा ओवायचा, पक्ष्याचे आवाज, गाणे, भारुडं, भजनं वगैरे म्हणायचं. मग त्याला वा ते पटली कल्पना, करूया म्हटलं. मग त्यावेळेला मी सारंगी साहेबांना, आम्ही इथे आलो असं काम करायचं म्हणून सारंगी साहेबांना भेटलो जाऊन, कलेक्टर होते लातूरचे, आणि म्हणले कल्पना चांगली आहे ते, मग काय पाहिजे माझ्याकडनं? तर आम्हाला थोडी गायरान जमीन पाहिजे काम करण्यासाठी, आम्ही कुठं काम करणार? तर ते म्हणले आता माझी बदली झाली आहे, कल्पना तर चांगली आहे, तर तुम्ही असं करा, ज्या गावात खेडेगावात गायरान जमीन असेल तिथल्या सरपंच पोलीस पाटलाला भेटा आणि त्यांच्याकडनं लिहून आणा की आमच्या गावाला गायरान जमीन आहे, द्यायला काय हरकत नाही. मग रात्री लातूरच्या परिसरातली पाच सहा गावं फिरून आलो, तसं बुधड्याला आलो. मग संध्याकाळचा टाईम होता, संध्याकाळी रोडवर बसलो आणि भजन सुरू झाले, त्या भजनामध्ये आम्ही गेलो. मग स्थानिक लोक एक पंधरा वीस लोक भजन करत होते, मग त्याच्यामध्ये आम्ही पण गेलो. मग त्यांचे दोन तीन अभंग झाल्यानंतर मी म्हटलं आमच्या एक कलाकाराला म्हणून द्या. मग आमच्या अंध मुलाने एका चांगलं अभंग म्हटलं. मग सगळ्याचं नेहमीप्रमाणे भजनाचा कार्यक्रम संपल्यावर म्हणले बसा, कुणाच्या काय घरचे पाहुणे, आपण ओळख करून घेऊ, भारी कलाकार दिसतो म्हटले. मी म्हणलं तुम्ही भजन तर ऐकला, हा अंध माणूस सुईद्वारा ओवतो, वेगवेगळ्या प्रकारचे न आवाज काढतो. तर एक माणूस म्हणला तू आंधळा माणूस सुईद्वारा कसं काय, तू गावाला लुटायला निघाला काय, तर दिशाभूल करायला आला का म्हणून. मी म्हणलं तसं काय नाही म्हणलं, हात जोडतो आणि तुम्ही फक्त सुईद्वारा आणा बघा प्रत्यक्ष. मग टेलरकडनं सुईद्वारा घेऊन आल्यानंतर तुम्हीच हातभर सुईद्वारा सुई द्या, दोरा द्या आणि सुई द्या. आणि त्यांनी सुई दोरा असं जिभेला लावून अगदी एक मिनिटाच्या आत त्यांनी ओवून दाखवलं आणि समोर असं, आणि समोर ओवल्यामुळं लोक खुश झाले. मग कुत्र्याचा आवाज काढला, गावातले कुत्रे भुकायला लागले. मग दादा कोंडके, निळू फुले, शरद पवार यांचे आवाज काढले. मग पाच पन्नास लोक जमले. मग नंतर सांगितलं की आमचे पाहुणे कोणी असतील इथं, पण आम्ही आलो याच्यासाठी की कलेक्टरनी सांगितले ज्या गावाला गायरान जमीन असेल त्या गावच्या सरपंच पोलीस पाटलाकडून लिहून आणा की इथं स्वाधार केंद्र जिथं अंध अपंगांना स्वकष्टावर सन्मानानं जीवन जगण्यासाठी आम्हाला काही काम करायचं आहे. त्यावेळेस मग लोकांनी म्हटले चांगली कल्पना आहे, म्हणले आमच्या गावाला जमीन आहे, भारी कलाकार आहे. मग तिथं जेवून झोपलो आम्ही भजनाच्या ठिकाणी. सकाळी उठून लोकांनी आम्हाला सरपंच पोलीस पाटलाकडे घेऊन गेले आणि म्हणले असं असं आहे, यांना जागा द्यायला काय हरकत आहे, बघा तुम्ही सुईद्वारा. मग सरपंचाला पण सुईद्वारा होऊन दाखवला, थोडे आवाज काढून दाखवले. मग सरपंच पोलीस पाटलांनी दोघांनी लिहून दिले. मग सारंगी साहेबांना जाऊन भेटल्या, म्हणजे अरे गावकऱ्याची संमती आहे.
तर हे औसा तालुक्यात गाव आहे, तर मी तहसीलदारला हे पत्र तुमच्या संस्थेचा अर्ज द्या आणि गावकऱ्याची संमती आहे, हे तुमचा अर्ज मी तहसीलदारला फॉरवर्ड करतो की ही सेवाभावी संस्था आहे, ह्यांना जमीन देण्यासाठी योग्य ती कार्यवाही करा. आणि म्हणले आता गावकऱ्याची संमती आहे, माझी पण इनडायरेक्ट संमतीच आहे समजून तुम्ही तिथं जाऊन राहा. मग आम्ही परत पुण्याला गेलो. तिथं आफाम नावाची एक संस्था आहे पुण्याला, त्या आफाममध्ये तिथं डॉक्टर दादा गुजर होते. त्यांना म्हटलं, यदुनाथ थत्तेंचे मित्र होते ते, त्यांना सांगितले आमची कल्पना. मग त्यांनी आम्हाला एक पंधरा हजार रुपये मंजूर केले आणि एक झोपडी बनवली, एक हातमाग घेतला, काही सूत आणायचं. आणि म्हणजे तू कमी मागितला आहे, माझ्या हॉस्पिटलला तू एक शंभर बेडशीट दे म्हणून अजून एक दहा हजार त्यांनी अनामत दिली. असं आणून मग इथं आम्ही बुधड्याला दोन चार झोपड्या तयार करून लोकांच्या सहकार्याने काम सुरू केलं. मग असं हळूहळू मग काही अंध मुलाचे लग्न ठरले, करत गेलो आम्ही. मग असं पाच सहा वर्ष गेल्यावर एकाच्या चाळीस झोपड्या तयार झाल्या, झोपड्यामध्येच काम चाललं. आणि बारा जून एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला तुफान वादळ आलं, सगळ्या झोपड्या पडल्या. पडल्यानंतर मग म्हणले आता काय करायचं, वरून पाऊस खाली चिखल, तीन महिन्याचा पिरियड होता. तर अशा प्रकारे हे काम अडचणीत आलं. अडचणीत आल्यानंतर मग काय करायचं आता, तर किराणा दुकानवाला शिव्या द्यायला लागला, आणून खाल्ला लाज नाही वाटत. मग मी म्हटलं बुवा एक पंधरा दिवस वेळ द्या. मग जाऊन वडिलांना भेटलो. वडील म्हणाले तुझी आई मेली तर आम्ही दुसरी करून घेतली असती, तू नोकरी सोडून दिली, आम्ही कष्ट करून खातो, खाऊ देत नाही, देत नाही जा म्हणे. मग ते म्हणलं गावातले चार माणसं जमा केले, तुम्ही वारसा हक्काप्रमाणे तुम्ही चौघं भाऊ होतो वाटून घेतलं, मला पण जमीन वाटून द्या, मी दान करीन ते मी कमी सांगितलं. मग शेवटी तीन एकर जमीन दिली, विकली, लोकांचं देणं सारलं आणि अशा पद्धतीने परत मग इथं नवीन पसारा उभा केला. तर मूळ उद्दिष्ट काय की <clears throat> दिव्यांगांना स्वकष्टावर सन्मानाने जीवन. पहिला आम्ही टावेल बेडशीट विणत होतो, पण आता ते कालबाह्य झालं. पॉवरलूमचं सुपर असतं, स्वस्त असतं, आपलं महाग पडतं. म्हणून आम्ही आता इथं मसाज अक्युप्रेशरचा कोर्स सुरू केला. त्यांना स्पर्शज्ञान चांगलं असतं आणि त्यांना मसाज अक्युप्रेशरचा कोर्स केल्यानंतर आता असे रिझल्ट यायला लागले की दवाखान्यात जाऊन कंटाळे लोक, गुडघे दुखलाले, कंबर दुखलाले, मानपाट दुखलाले, लकवा मारले, तर असे लोक राहतात आणि दुरुस्त होऊन जातात. मग हे काम बघून अनेक लोकांनी आता एल I सीने बिल्डिंग बांधून दिली. वेगवेगळे लोक आता तुम्हाला काय अडचण आहे, आम्ही सहकार्य करतो म्हणून पे पेशंटला राहण्यासाठी खोल्या बांधून दिले, मसाज सेंटर बांधून दिले. तर अशा प्रकारे रिझल्ट यायला लागले. तर आपलं आरोग्य आपल्या हाती, औषधाविना जीवन प्रवास. मग आम्ही काय ठरवलं की लोकांनी आपल्याला एवढं सामाजिक बांधिलकी बांधून दिले, आपण पण मग असं एक करायचे आहे, आपण सामाजिक बांधिलकी म्हणून नऊ वर्षानिमित्त समाजाला काहीतरी कृतज्ञता व्यक्त करावं म्हणून दोन शिबिराचं आयोजन केलं. दहा ते वीस दवाखान्यात जाऊन कंटाळे आणि वेगवेगळ्या आजाराने त्रस्त <clears throat> चालते फिरते असणाऱ्या लोकांसाठी दहा दिवसाचं शिबिर आहे. आणि दहा ते वीसला जे लकवा मारलेला आहे, अंथरुणात पडलेले अशा लोकांसाठी शिबिर आयोजित केले. तर असं माझं म्हणणं आहे की ह्या संधीचा उपयोग ऐकणाऱ्यांनी जरूर घ्यावा, आपण ऐकावा, आपल्या शेजाऱ्यांना, नात्यातल्या लोकांना जरूर सांगावं. आणि आपल्याला जर हे इथं दुरुस्त झालेल्या पेशंटचे अनुभव ऐकायचे असतील तर मानव वेदना मुक्ती केंद्र यूट्यूबला सर्च केलात, वेगळ्या प्रकारचे तुम्हाला दुरुस्त झालेल्या पेशंटचे अनुभव ऐकायला मिळतील. धन्यवाद.